आता बातमी आणखी एक महत्त्वाची. हिंदी भाषा सक्तीचा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी भाषा सल्लागार समितीनं मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. या संदर्भात भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांनी Fadnavis आंना पत्र लिहिलं आहे. हिंदी भाषेबाबत निर्णय घेताना भाषा सल्लागार समितीला विचारात घेतलं नाही असा आरोप समितीनं केलाय. भाषांसंदर्भात सल्ला देण्यासाठी राज्य सरकारनंच भाषा सल्लागार समिती नेमली आहे. तर सल्लागार समितीच्या पत्रात नेमकं काय म्हटलंय बघा. पाचवीपर्यंत हिंदी अनिवार्य करण्याच्या निर्णयाला विरोध करण्यात आलेला आहे. हिंदी भाषा सक्तीचा निर्णय रद्द करावा अशी मागणी या पत्रात केली आहे. गरज नसताना मुलांवर अधिकच्या विषयाचा बोजा टाकू नये असाही विचार यात मांडण्यात आलाय. तर विद्यार्थ्यांचं प्राथमिक शिक्षण मातृभाषेतूनच व्हावं असाही महत्त्वाचा मुद्दा या पत्रात सल्लागार समितीनं नमूद केलाय. भाषा धोरण ठरवताना सल्लागार समितीला विचारात घेतलं नाही असा आरोप देशमुख यांनी केला आहे.